कामकाजाचं दैनंदिन समालोचन आता प्रसारित करत आहोत. सुरुवातीला विधानसभेतील कामकाजाचं समालोचन. लेखक आहेत किशोर आपटे, वाचकस्वर रश्मी पाटकर यांचा.
विधानसभेत अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केल्या सहा हजार कोटी रुपयांहून अधिक रकमेच्या पुरवणी मागण्या. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून तालिका अध्यक्षांची घोषणा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून नवीन सदस्यांची ओळख. सभागृहाकडून भारताचे माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग आणि दिवंगत विधानसभा सदस्यांना श्रद्धांजली. ही होती विधानसभेच्या पहिल्या दिवसाच्या कामकाजाची काही क्षणचित्र. विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या सप्ताहातील पहिल्याच दिवशी प्रथेनुसार राज्यपालांचं संयुक्त सभागृहात झालेलं अभिभाषण, त्यानंतर विधानसभा सभागृहात त्याबाबतचा आभार प्रस्ताव, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या अर्थसंकल्पातील पुरवणी मागण्या, तालिका अध्यक्षांच्या यादीची घोषणा, शोकप्रस्ताव असं कामकाज पार पडलं. सकाळी अकरा वाजता दोन्ही सभागृहांच्या सदस्यांना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी संबोधित केलं. त्यानंतर वीस मिनिटांनी विधानसभा नियमित कामकाज वंदे मातरम आणि राज्यगीतानं सुरू झालं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून नवनिर्वाचित सदस्यांचा परिचय करून देण्यात आला. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी राज्यपालांच्या अभिभाषणाची प्रत पटलावर ठेवण्याची घोषणा केली. त्यानंतर राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शनाचा प्रस्ताव सादर करण्यात आला. राज्यपालांनी सुमारे चाळीस मिनिटांच्या अभिभाषणाची सुरुवात मराठीतून केली. राज्यपालांनी सुरुवातीला सांगितलं की माझं शासन राज्यातील जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि इतर अनेक महान नेते आणि समाजसुधारक यांच्या उच्च आदर्शांचं सदैव पालन करील. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे राज्यात पंच्याण्णव लाखांपेक्षा अधिक लाभार्थी आहेत. याशिवाय सत्याऐंशी लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड मिळालं आहे. चालू आर्थिक वर्षात चौऱ्याहत्तर कोटी रुपयांहून अधिक पीक कर्ज वितरित करण्याचं राज्य सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यापैकी पंचावन्न हजार कोटी रुपयांहून अधिक रक्कम वितरित झाल्याची माहिती राज्यपालांनी दिली. किमान आधारभूत किमतीवर यंदाच्या हंगामात पाचशे बासष्ट खरेदी केंद्रांवरून अकरा लाख मेट्रिक टनापेक्षा अधिक सोयाबीन, सात लाख मेट्रिक टनापेक्षा अधिक तांदूळ आणि एकशे एकाहत्तर मेट्रिक टन धानाची खरेदी झाल्याचं ते म्हणाले. शक्तीपीठ महामार्गामुळे प्रवासाचा वेळ वाचण्यासोबतच आर्थिक विकासाला गती मिळेल. हा महामार्ग बांधताना सर्वांना विश्वासात घेऊ असं राज्यपाल म्हणाले. राज्यात सुमारे साडेसात हजार किलोमीटर लांबीचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बांधले जात असल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्य सरकारनं एक एप्रिलपासून तीन वर्षांसाठी नवं महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण राबवण्याचा निर्णय घेतला आहे. याशिवाय पीएम ई बस सेवा योजनेतून वीस महापालिकांना सुमारे तेराशे ई बस मंजूर झाल्याचं राज्यपाल म्हणाले. येत्या पाच वर्षात दहा लाख सौर पंप पुरवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यातले तीन लाख बारा हजार लावले गेल्याचं त्यांनी सभागृहाला सांगितलं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत चौदा लाखांहून अधिक घरं बांधली गेली असून दुसऱ्या टप्प्यात अठरा लाखांपेक्षा अधिक घरं बांधण्याचं राज्य सरकारचं नियोजन आहे. लखपती दिदी योजनेअंतर्गत सतरा लाख महिलांचं उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा अधिक झालं आहे. चालू आर्थिक वर्षात सव्वीस लाख महिलांना याचा लाभ देण्याचं राज्य सरकारचं उद्दिष्ट आहे. वैद्यकीय संशोधनाला चालना देण्यासाठी आरोग्य विद्यापीठाच्या अंतर्गत स्वतंत्र कंपनी स्थापन केली जाणार आहे. महाराष्ट्र पदव्युत्तर शिक्षण आणि संशोधन संस्था तसंच इतर सात शासकीय महाविद्यालयं या अंतर्गत काम करणार आहेत, अशी माहिती राज्यपालांनी दिली. मिशन लक्षवेध अंतर्गत ऑलिम्पिकसह आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये राज्यातल्या खेळाडूंची कामगिरी सुधारण्यासाठी राज्यस्तरावर सहा आणि विभागस्तरावर सदतीस क्रीडा उत्कृष्टता केंद्र सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. तर मार्च दोन हजार पंचवीसच्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकूण सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी वीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या. यापैकी दोन हजार एकशे तेहतीस कोटी पंचवीस लाख रुपयांच्या रकमा केंद्र पुरस्कृत कार्यक्रमांसाठी देण्यात आल्या असून सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी वीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या असल्या तरी त्यांचा प्रत्यक्षात निव्वळ भार चार हजार दोनशे पंचेचाळीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये एवढा आहे. त्यानंतर योगेश सागर, बबनराव लोणीकर, संजय केळकर, रमेश बोरनारे, दिलीप बनकर, अमित झनक, सुनील राऊत आणि बापू पठारे यांची विधानसभा तालिका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याचं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं. कामकाज पत्रिकेच्या अखेर प्रधानमंत्री दिवंगत डॉक्टर मनमोहन सिंग, दिवंगत सदस्य हेमसिंग जाधव नाईक, मुकुंदराव मानकर, उपेंद्र शेंडे आणि तुकाराम बिडकर या सदस्यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव मांडण्यात आला. त्यानंतर सदस्यांनी दिवंगत सदस्यांना स्तब्ध उभे राहत आदरांजली वाहिली. कामकाज पत्रिकेवरील विषय पूर्ण झाल्यानं दिवसभराकरता कामकाज स्थगित करण्यात आलं.
विधानसभेतील कामकाजाचं समालोचन आत्ता आपण ऐकलं, लेखक किशोर आपटे. आता विधान परिषदेतील कामकाजाचं समालोचन ऐकूया. लेखक आहेत अनुराग कांबळे.
विधान परिषदेत सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्या अर्थ राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांना सादर. सभापती राम शिंदे यांच्याकडून सभापती तालिका अध्यक्षांची घोषणा. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीने सभागृहात गदारोळ. सभागृहाकडून भारताचे माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग आणि दिवंगत विधान परिषद सदस्यांना श्रद्धांजली. ही होती विधान परिषदेच्या पहिल्या दिवसाच्या कामकाजाची काही क्षणचित्र. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सोमवारी विधानभवनात सुरुवात झाली. अधिवेशनाचा प्रारंभ राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या अभिभाषणाने झाला. राज्यपालांच्या अभिभाषणानंतर दुपारी बारा वाजता विधान परिषदेच्या नियमित कामकाजाला सुरुवात झाली. सभापती राम शिंदे आसनस्थ झाल्यावर राष्ट्रगीत आणि राज्यगीताने दिवसाच्या कामकाजाला सुरुवात झाली. त्यानंतर राज्यपालांच्या अभिभाषणाची प्रत सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. त्यानंतर विधान परिषद सदस्य प्रवीण दरेकर यांनी राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शनाचा प्रस्ताव मांडला. या प्रस्तावाला विक्रम काळे यांनी अनुमोदन दिलं. सभापती राम शिंदे यांनी अभिभाषणावर मंगळवार चार मार्च आणि बुधवार पाच मार्च या दोन दिवशी चर्चा करण्यात येईल असं जाहीर केलं. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्या यावेळी अर्थराज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सादर केल्या. विधान परिषदेने संमत केलेल्या आणि दोन्ही सभागृहांनी संमती केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळालेल्या बारा विधेयकांची यादी यावेळी सचिवांनी जाहीर केली. त्यानंतर महाराष्ट्र विधान परिषद नियम आठ पोटनियम एक अन्वये निरंजन डावखरे, चित्रा वाघ, कृपाल तुमाणे, अमोल मिटकरी, राजेश राठोड आणि सुनील शिंदे यांची सभापती तालिका अध्यक्ष म्हणून सभापती राम शिंदे यांनी घोषणा केली. सभापती राम शिंदे हे शोकप्रस्ताव सादर करत असतानाच परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे बोलण्यास उभे राहिले. त्यांनी एक अतिमहत्वाचा मुद्दा मांडण्यासाठी परवानगी घेतली आणि बोलायला सुरुवात केली. दानवे म्हणाले, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंवर फसवणुकीचा गुन्हा सिद्ध झाला असून सरकारची यावर भूमिका काय अशी विचारणा यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांना केली. कोकाटे यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली असून न्यायालयाने या शिक्षेवर कुठलीही स्थगिती दिलेली नाही. त्यामुळे यावर राज्य सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. दानवे यांच्या मागणीवर सभागृहात गोंधळाला सुरुवात झाली. दानवे यांची मागणी अनुचित असून शोकप्रस्तावाआधी अशा प्रकारे विषय मांडता येत नाही असं सत्ताधारी नेत्यांकडून सांगण्यात आलं. परंतु विरोधकांकडूनही यावर सरकारने भूमिका स्पष्ट करावी असं म्हणत गदारोळाला सुरुवात झाली. सभापती राम शिंदे यांनी दानवे यांना कामकाजाच्या पहिल्या दिवशी शोकप्रस्ताव सादर करण्यात येतात, त्यामुळे पहिल्या दिवशी अशा प्रकारे विषय मांडता येणार नाही, दुसऱ्या आयुधाचा वापर करून अन्य दिवशी हा विषय मांडावा अशी विनंती केली. त्यावर सभागृहात गोंधळ कायम होता.
दरम्यान सभागृहात नुकतेच दाखल झालेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशाचे माजी प्रधानमंत्री आणि देशात आर्थिक सुधारणा घडवून आणणाऱ्या डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानिमित्त शोकप्रस्ताव सादर करण्यात येणार असून त्याचवेळी विरोधकांकडून अशा प्रकारचा गोंधळ निर्माण करणं दुःखद असल्याची खंत व्यक्त केली. कोकाटे यांच्या प्रकरणी न्यायालयाची सुनावणी पूर्ण झाली असून त्याचा निकाल लवकरच देण्यात येईल असं कोर्टानं स्पष्ट केलं आहे. हा निकाल आल्यानंतर त्यावर सभागृह अथवा राज्यपाल निर्णय घेतील असं स्पष्टीकरण दिलं. त्यानंतर सभागृहातला गोंधळ थांबला. यानंतर भारताचे माजी प्रधानमंत्री दिवंगत डॉक्टर मनमोहन गुरमुख सिंग यांच्यासह माजी विधान परिषद सदस्य घनश्याम राजनारायण दुबे, नारायण श्रीपाद वैद्य आणि सुभाष रामचंद्र चव्हाण यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव मांडण्यात आला. सभापती राम शिंदे यांनी डॉक्टर सिंग यांच्या निधनाचा प्रस्ताव मांडताना त्यांचा अल्प परिचय करून दिला. अर्थशास्त्राचे उत्तम प्राध्यापक असा त्यांचा लौकिक पंजाब विद्यापीठ, जवाहरलाल नेहरू विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या शिक्षण संस्थांमध्ये होता. अर्थ मंत्रालयाचे मुख्य सल्लागार, नियोजन आयोगाचे सदस्य सचिव, भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, प्रधानमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार आणि विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष अशी विविध जबाबदारीची पदं त्यांनी भूषवली. विद्वत्ता, सखोल व्यासंग, अर्थशास्त्राचे अभ्यासक असलेले डॉक्टर सिंग यांनी भारताची अर्थव्यवस्था खुली करून उदारीकरणाची दारं जगासाठी खुली केली. तसंच परकीय गुंतवणुकीला त्यांच्या धोरणांमुळे प्रोत्साहन मिळालं. त्यांच्या आर्थिक धोरणांमुळे परवाना राज रद्द होऊन व्यवसाय आणि उद्योगांना वेगळी उंची प्राप्त झाली. दोन हजार चार ते दोन हजार चौदा अशी दहा वर्ष त्यांनी देशाचं प्रधानमंत्रीपद भूषवलं. त्यांच्या कार्यकाळात महात्मा गांधी रोजगार योजना, माहितीचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, कोणीही भूकबळी ठरू नये यासाठी अन्न सुरक्षा कायदा, भूसंपादन कायदा यासारखे कायदे अस्तित्वात आले. डॉक्टर सिंग हे खऱ्या अर्थाने देशाच्या आर्थिक सुधारणेचे जनक होते या शब्दात सभापती राम शिंदे यांनी डॉक्टर सिंग यांना श्रद्धांजली वाहिली. भारताच्या अर्थसुधारणेचे अध्वर्यू, व्यासंग आणि विनम्रतेचा अनोखा मिलाप असलेलं अजातशत्रू व्यक्तिमत्व या शब्दात डॉक्टर सिंग यांच्या आठवणी जागवण्यात आल्या. त्यानंतर माजी विधान परिषद सदस्य घनश्याम राजनारायण दुबे, नारायण श्रीपाद वैद्य आणि सुभाष रामचंद्र चव्हाण यांच्या जीवनाचा अल्प परिचय करून देण्यात आला. त्यानंतर सभागृहातील सदस्यांनी डॉक्टर सिंग आणि दिवंगत सदस्यांना दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर सभापती राम शिंदे यांनी विधान परिषदेची बैठक स्थगित होत असून मंगळवार चार मार्च रोजी दुपारी बारा वाजता सभागृहाच्या नियमित बैठकीला सुरुवात होईल असं जाहीर केलं आणि सभागृहाच्या पहिल्या दिवसाचं कामकाज संपलं.
विधान परिषदेतील कामकाजाचं समालोचन आत्ता आपण ऐकलं. लेखक अनुराग कांबळे, वाचक स्वर रश्मी पाटकर यांचा. आजचं विधिमंडळ हा कार्यक्रम आपण ऐकला आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून.